Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता जस्ट उठलो आहे, आंघोळ वगैरे झाली आहे, चाललो आहे नाश्ता करायला. आणि सविता चालली मच्छी बघायला वाटतं. या बघू आपण इथे. चला, हा पाव आणतो की चाललो आहे पाव या नाश्ता करायला मस्त की सकाळी सकाळी. सकाळी सकाळी का ना, 10 वाजले ना आता, सकाळी सकाळी आणल्या दोन पाव खाऊन जाऊ आपण मस्तपैकी गॅस भरायला आपल्या गाडीत. गॅस भरू आणि मग आपण एक भाडा आहे तो भाडा मारायला जाऊ. जायचं कुठे तो पण दाखवून, कुठे जाणार तो भाडा घेऊन. नाक्यावर गेलो, नाक्यावर गेल्यानंतर आपल्याला पहिलाच भाडा भेटला कोपरखैरण्याचा. आता सध्या आपण कोपरखैरणे तलावाच्या इकडे आहे, बॅक साईडला, मागच्या साईडला हा कोपरखैरणे तलाव मागच्या साईडचा भाडा भेटला. आलो तिथं उभा होतो, थोडा वेग आला तो बाय कोपरखैरणे जाणार आहे. त्याला बोललो ठीक आहे चलो. आलो घेऊन त्याला इकडे सोडला. आता निघलो आपण गॅस भरायला. मग दाखवतो आता इकडे पंपावर, इथंच बघतो आता पंप भेटत असेल तर. आता आपण कोपरखैरणे फ्लायओव्हरची इथं पोचलोय. समोर कोपरखैरणे मापा फ्लायओव्हर आहे हा. पाऊस पडाची शक्यता आहे इकडं, असं वाटतं पडेल म्हणून, कारण ढग बघा किती काले झाले आणि पडले तिथे, पूर्ण अंधार गेले एवढे भागात. तिकडे काय नाही, तिकडे सगळं उजेडच आहे, या साईडला पण उजेडच आहे. समोरच अंधार गेले म्हणजे इकडे पाऊस पडेल चांगला. बघूया चला आपण गॅस भरून तवर घरा पोचू आपले. आपल्याकडे टेन्शन नाही एवढा, आपण गॅस भरू आणि घरी पोचून जाऊ आपण तोपर्यंत आपल्या. मग आपल्याला आणखी एक भाडा आहे, तो भाडा मारायला जाऊ. त्याच्यानंतर दुसरा एक भाडा आहे दिव्याला थोडासा, तो एक मारायला जाऊ आणि मग त्याच्यानंतर आपण घरी जाऊ. मग डायरेक्ट संध्याकाळी आपली ड्युटी चालू. बघा मी आता थांबलो इथं नारळ पाणी घ्यायला, आपल्या सविताला पाहिजे होता. भेटला दररोज नारळ पाणी घेऊन जातो आपण. पार्सल करा बेटा, चला घेऊन जाऊ आपण. आता निघलो आपण, गॅस वगैरे तर भरून झाली तिथं. माप्याला गॅस भरली, अगोदर ते पंपावर दाखवलं नाही तुम्ही तुम्हाला. आणि आता घेतलंय सवितासाठी एक नारळ पाणी मस्तपैकी. आज नारळ पाणी आता सविता काल पण एक घेऊन गेलो होतो तिला नारळ पाणी, आज पण एक घेऊन चाललोय. कारण तिला नारळ पाणी आवडतं आणि ती बोलते का मला रोज नारळ पाणी घेऊन ये. बरं ठीक आहे, घेऊन येतो तुला. पाऊस काय पडायचं नाव घेत नाही बघा, पूर्ण सगळं सुकत झालं इकडं, नुसती हिरवळ झालं एवढाच फक्त.
मी भाडा घेऊन आलो होतो, येणार आहे. सो आता मी तिथं पोचलो आहे भाडा घेऊन. हे बघा इथे MGM hospital, इकडे पोचलो आहे मी. भाड्यावेळे गेलेत तिकडे, आता किती टाईमात येतील ते माहीत ना मला. ते आल्यानंतर आपण निघू. मग त्याच्यानंतर आणखी एक दुसरा भाडा आहे, तो पण जाऊ सोडायला, तो पण दाखवतो तुम्हाला कुठे जाईन ते. मॅडमला भूक दिल्या ती आमच्या मॅडमला आज ना का काय खाते त्या? काय ना काय खाते चॉकलेट.
शेवट पोस्ट नाकात गेलं.
चला या, गाडी पण लय मागले, गाडी पण धुवायची आता, संध्याकाळी धुवू गाडीला. आता तिला जाऊन ताईला जेवल्यानंतर सोडून आलो स्टेशनला दिव्याला. आणि आता आले मी जेवायला. आता वाजलं किती का? 1:30 वाजला ना? काय का 1:30 वाजला ना आता? हो,
तुम्हाला भाकर पाहिजे संध्याकाळी काय?
कधी पण दे, आता दे, संध्याकाळी दे, कवा बी खान. चल आता भातच खाता, चल चल जेवू.
संध्याकाळी घेतले तर
आज जेवायला काय बनवलं बघा हिनी. हिने आज बनवले आणि मस्तपैकी काय बनवलं का निघत नाही तो राखण.
वाव, वाईची वाव.
वाव बनवले, वाव वाव बघा, वाव
त्याच्याशी रेतीने खात.
आज वाव बनवले. इकडे बघा बोट्या वावीच्या. या जेवायला तुम्ही पण. आता आम्ही आता जेवू. अरे या पावसाला सुरुवात तर झालेली आहे, थोडा थोडा पाऊस पडतोय, जास्त नाही पण थोडा थोडा पडतोय. आणि आपण आता जाऊ झोपायला, झोप आले जाम. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळानंतर. आता डायरेक्ट संध्याकाळी निघायच्या टायमाला भेटू. आता वाजल्यान 5:45, आपण निघलो गाडीवर जायला. पावसाने आज तर थोडी थोडी हजेरी लावत घेतले, कारण पाणी पडला बी बजा, गरम बी तसंच होतं. हल्ली पण तिकडे बघा आवाज सगळं ढग काले झाले. बघूया चला, आपली गाडी तिकडे मस्त टकाटक धुवून झाली आपली. चला आपण निघूया आपल्या गाडीवरती. ती नाही धुतली तर आपल्याला जमत नाही जायला. पण बघा पूर्ण अंधार केलेला आहे आज. इकडे बघा या साईडला पण, इकडे कुठेतरी पडत असेल त्या साईडला भरपूर जोरात, पण जाम अंधार घातले इकडं. या साईडला काय नाही एवढा. आणि आज बुधवारचा बाजार आहे तरी इथं गर्दी नाही आहे, कारण पाऊस पडला आणि पाठीमागे तिकडे सांगतात की खूप चिखल आहे, त्याच्यामुळे कोणी जातच नाही तिकडे. बरं आहे, कमसे कम ट्रॉफिक तर नाही होत. पासून गेलो होतो मी मोठे पकडायला. 9:30 वाजता घरी आलो, त्याच्यानंतर मोठे पकडायला गेलो. इकडे बघा तुम्हाला दाखवतो आम्ही मोठे किती पकडले ते आम्ही. हे बघा एवढे मोठे आणले आम्ही. एवढे यातून अर्धे मी नितीनला दिले आणि अर्धे मना आणले. हे बघा, एवढे मोठे आणलेत. बघा किती मोठे आहेत.
आणि माझे छोटे चार आहे.
हां, आणि बाकीचे याच्यामधले छोटे चार रिद्धीचे आहेत.
हा.
सो चला, आता तुम्हा सर्वांना
गुड नाईट.
Good night. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण. चला.
हा, चालेल.